भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी!
इकडे की निम्मे कार्यकर्ते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी!
वंदे मातरम! वंदे मातरम! वंदे मातरम! अरे जिहादी पठाणचं करायचं काय?
पुतळ्याची विटंबना करणाऱ्या नराधमांचा, पुतळ्याची विटंबना करणाऱ्या नराधमांचा.
जय
बहुजन हिताय बहुजन सुखाय याप्रमाणे हा भारत देश चाललेला असतो आणि या देशामध्ये जे सर्व धर्मातील विविध जे महाराष्ट्र पुरुष होऊन गेलेले आहेत त्यांचा अवमान वारंवार होत आहे आणि राज्य आणि केंद्र सरकार यावर कोणत्याही प्रकारची गांभीर्याची भूमिका घेत नाही आणि एखादी व्यक्ती विटंबना करत असताना ती मनोरुग्ण आहे असं डिक्लेअर करून मोकळी होते, तर ही बाब ह्या देशातील कोणताही नागरिक सहन करणार नाही. या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी, बाबासाहेबांनी लोकशाही निर्माण केलेली आहे आणि जर त्यांचे अवमान केले जातील वारंवार तर हे खपवून घेतलं जाणार नाही. आमची केंद्र आणि राज्य सरकारला एकच विनंती राहील की अशा मनोरुग्ण असू नाही तर सर्वसामान्य कुणी असू, की जो हे थोर महापुरुषाची विटंबना करेल त्याच्या विरुद्ध मोक्यासारखे कायदे लागू करावे, 10 वर्षापेक्षा जास्त शिक्षा त्यामध्ये विना जामीनमध्ये दाखल कराव्यात, अन्यथा अशा मनोरुग्ण व्यक्तींना जन्मठेपेसारख्या शिक्षा करण्यात याव्यात अशी आमची मागणी राहील. आणि आज या ठिकाणी सातारा या ठिकाणी हिंदुत्ववादी संघटना आणि सर्व बहुजन दीनदलित गोरगरीब सर्वसामान्यांनी जे छत्रपतींना मानतात, बाबासाहेबांना मानतात, अशा व्यक्तींनी रास्ता रोको केलेला आहे आणि ह्या रास्ता रोकोच्या माध्यमातून सर्वसामान्य जो त्रास झालेला आहे त्याची मी दिलगिरी व्यक्त करतो. सातारा पोलिसांनी सुद्धा या बाबतीत चांगल्या सामंजस्याची भूमिका घेतलेली आहे, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. परंतु यापुढं तीव्र जर आंदोलन ह्या देशात, राज्यात, जिल्ह्यात व्हायला नको असेल तर जिल्हा प्रशासनाने आमच्या भावना, आमच्या बहुजन समाजाच्या भावना हिंदुत्वाच्या भावना केंद्र आणि राज्य सरकारकडे मांडाव्यात आणि आता येणाऱ्या हिवाळी पावसाळी अधिवेशनामध्ये यामध्ये चांगल्या पद्धतीचा एक शासन निर्णय करावा की अशा मनोरुग्णाला कोणत्याही प्रकारचा जामीन मंजूर करण्यात येऊ नये आणि जर असे जामीन मंजूर केले तर यापुढं शिवसैनिक असू, भीमसैनिक असू किंवा या देशातील जो छत्रपतीला मानणारा वर्ग आहे तो अशा मनोरुग्णाला निश्चितच टेचल्याशिवाय राहणार नाही, याची दक्षता घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय जिजाऊ.
जिहादी प्रवृत्तीचा जाहीर निषेध करण्याकरता सकल हिंदू समाज आता एकत्र झालेला आहे. मी या निमित्तानं आपल्याला आवाहन करतो सर्व हिंदू बांधवांना, येणाऱ्या काळामध्ये अशा नराधमांना ठेचून काढल्याशिवाय पर्याय नाही. आणि आमची प्रामुख्याची जी मागणी आहे की अशा जिहादी प्रवृत्ती करणाऱ्या महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील सबंध महापुरुषांबद्दल, कोणत्याही महापुरुषांबद्दल कुणीही जर चुकीच्या पद्धतीनं वागणूक किंवा त्यांच्याबद्दल आपण शब्द किंवा विटंबना जर केली तर त्याला 10 वर्षाची कारावासाची शिक्षा याची तरतूद महाराष्ट्र राज्याने या माध्यमातून आम्ही गृहराज्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी करतो. छत्रपती शिवाजी.